बेसल टाकून घ्यायचं आहे. कांद्याचं पेरणी असो किंवा लागवड असो, तुमचा बेसल चांगला पडला पाहिजे. मग आता बेसल काय टाकायचं तर 2-2.5 गोणीपर्यंत सिंगल सुपर फॉस्फेट टाका, MOP 1.5 गोणीपर्यंत त्या ठिकाणी टाका, त्याच्यामध्ये 20 किलोपर्यंत सिलिकॉन टाका, 50 किलोपर्यंत 25 किलोपर्यंत सॉरी जे कांदा मिक्स येतं मार्केटमध्ये, कांदा मिक्स कांदा स्पेशल नावाने आता भरपूर मार्केटमध्ये ग्रेड आलेत, ते सगळ्या ग्रेडचं असलेलं एकत्र असलेलं, कारण सेपरेट सेपरेट टाकणं आता शेतकऱ्याला खर्चाच्या बाहेर चाललं आहे. त्याच्यामुळं जे 25 किलोपर्यंत एकरी ते आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे. अर्धा किलो 22 टीन टाका. जर वाटत असेल इथं जास्त बुरशीचा मॅटर आहे तर अर्धा किलो 22 3 2-4 किलो शेणामध्ये मिक्स करा, चांगलं कुजलेल्या शेणामध्ये मिक्स करा आणि टाकून द्या. ज्याचं शेणखताचं वावर आहे त्या शेणखताचं क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यासाठी सांगतो की त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी 25% डोस कमी करायचा आहे, 25% डोस कमी करायचा आहे. फक्त एक गोष्ट आवर्जून सांगेन, एक तर शेणखत घालताना घालायचं शेणखत शेताला तर शक्यतो उन्हाळ्यामध्ये घाला, मेमध्ये शक्यतो शेणखत घाला. आपलं जे खरीपाचं पीक आहे, खरीपाचं पीक नागल्यानंतर शेणखत घातलं आणि लगेच कांदे लागवड केली तर कांदे चालत नाही. बराच वेळाला मी जेवढे जेवढे प्लॉट पाहिले त्या प्लॉटमधले काही अनुभव सांगतोय माझे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी शेणखत आपलं मेमध्ये जूनमध्ये त्या ठिकाणी चांगलं कडक वावर असताना नांगरलेलं आहे त्यावेळेस आपण शेणखत घातलं गेलं पाहिजे. शेणखत घालताना 2.5 टेलरपेक्षा जास्त शेणखत एका एकराला घालायचं नाही, 2.5-3 टेलरपेक्षा जास्त शेणखत घालायचं नाही. आणि शेणखत घालताना अजून एक गोष्ट इथं आवर्जून सांगतो, कांदा पिकासाठी किंवा ऊस पिकासाठी शेणखत घालताना चांगलं कुजलेलं म्हणजे काय तर 1.5 महिना 1.5-2 महिने त्या प्लॉटमध्ये शेणखत टाकलेलं नाही, असे सॉरी शेणखत वरती उकांड्यात टाकलेलं नाही, अशा भागातलं शेणखत उचलायचं आहे. जिथं कायम शेणखत टाकतोय तो त्या भागातलं शेणखत शक्यतो घ्यायचं नाही. जिथं आता आज काल शेणखत टाकलंय ते पण आता इथं जेसीबीने उचललं आणि ते टाकलं रानामध्ये का आपल्या समस्या त्या ठिकाणी वाढायला सुरुवात होतात. त्याच्यामुळं ती गोष्ट जपायची आहे. आता अजून एक सांगतो, पाहुण्याने फुकट दिलं, जेसीबीने काढतंय, खाली काळं पाणी निघतंय, ते शेणखत आपण टाकायचं नाही. चांगलं कुजलेलं, चांगलं कुजलेलं म्हणण्यापेक्षा थोडक्यात तुम्हाला मुक्त गोट्याचं शेणखत भेटलं तर 100% मुक्त गोट्याचं शेणखत घ्या, चांगलं बेस्ट रिझल्ट त्याचे भेटतात. कोंबडी खत जरी भेटलं तर 1, 2, 3 गोणी कोंबडी खत टाकलं तरी हरकत नाही, फक्त जास्त प्रमाण त्याचं वाढता कामा नाही. अशा पद्धतीने 25% डोस कमी करा आणि तुमचं त्या ठिकाणी पहिला बेसल टाकून द्या. आता या ठिकाणी तुमची लागवड किंवा पेरणी करायची, पेरणी करताना किंवा लागवड करताना बीज प्रक्रिया कंपल्सरी करायची. आता बीज प्रक्रियेला काय वापरायचं, साधी 22 टीनची सापची कोणती पण एक पावडर घ्या, 22 टीन घ्या, साप घ्या, कोणतंही घ्या, जे घरात असेल ते घ्या, ती पावडर घ्यायची, गादी वाफा तयार करायचा, गादी वाफेवर 4 बोटाचं पाणी टाकायचं आणि रोपं असतील तर रोपं साधारण खालचे 4 बोटं बुडून घ्यायचे, आणि जर नसेल बियाणं असेल तर त्या ठिकाणी कोरडी पावडर बियाणं सावलीमध्ये ठेवा, त्याच्यावर कोरडी 22 टीनची पावडर टाका, 22 टीन टाका, मँकोजेम टाका, कार्बन डायबेन्झिन टाका, त्याच्यापैकी कोणतं एक टाका, फक्त एकच टाका, 2-3 एकत्र करू नका. ते थोडंसं टाका, चांगलं हलवून घ्या. त्याच्यामध्ये जर्मिनेटर नावाचं मार्केटमध्ये भेटतं, 750-600 रुपयाला आहे मला वाटतं. ते जर्मिनेटर वापरलं तर अजून चांगले रिझल्ट भेटतील. जर्मिनेटर नसेल तर त्या ठिकाणी PSB मार्केटमध्ये भेटतं किंवा बायोला नावाने मार्केटमध्ये भेटतं. ते जरी फुलपात्रभर घेतलं थोडंसं आपलं एक 200 ml तर आणि ते जरी शिंपडलं तरी चालन, थोडं सुकू द्या आणि त्या ठिकाणी ते बियाणं त्या ठिकाणी पेरणीला वापरा किंवा रोप टाकण्यासाठी वापरा. आता हे बेसल टाकला आपण, त्याच्यानंतर या दोन्ही गोष्टी केल्या. आता या दोन्ही गोष्टी केल्यानंतर नंतर एक शेड्यूल मी तयार केलेलं आहे, ते नंतर वाचून दाखव, म्हणजे तुम्हाला ते याच्यानुसार जे केलं आहे मी माझ्या मला जे वाटतं ते त्या पद्धतीने ते मी तुम्हाला नंतर सगळं step by step read करून देतो. परंतु मला ज्या गोष्टी मला सांगायच्या काय गोष्टी आहे की तुमचा बेसल तुम्हाला 6 सेंटीमीटरचा 8 सेंटीमीटरचा कांदा करायचा आहे, त्याच्यासाठी जे सर्वात महत्त्वाच्या ज्या बाबी लागतात त्या या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्यो बेसल टाकून झाला तुमचा, सूक्ष्म मूलद्रव्य टाकून द्यालं, शेणखत आधीच टाकलंय आणि हे कांदा लागवड आपली व्यवस्थित झाली. साधारण 18 ते 25 दिवशी आपण गोल पण मारलं, त्याच्याबरोबर एक साधं कीटकनाशक, एक साधं बुरशीनाशक त्या ठिकाणी घेण्याचं आपण ते पण घेतलं, किंवा जे काही थोडंफार गवत दिसत असेल तर काही शेतकरी बऱ्याच वेळेला मला काही शेतकरी सांगतात की साहेब डबल तणनाशक मारलं. मित्रांनो, एकदाच तणनाशक मारू नये, एक तर मारूच नाही, पण ठीक आहे आता कांद्यासारख्या पिकामध्ये आपल्याला शक्य नाही, त्याच्यामुळं पण एकदाच मारा, दोनदा तणनाशक मारायच्या भानगडीमध्ये पडू नका. दोनदा तणनाशक मारलं तर पुढच्या वर्षीचे कांदे बऱ्याच वेळाला चालत नाही, कारण बऱ्याच शेतकरी काय करतात सारखं तणनाशक तणनाशक तणनाशक. मित्रांनो, तणनाशक मारल्यानंतर 6 महिने जमीन कोमात गेलेली असते, तिच्यातलं मायक्रो ऑर्गॅनिझम जे म्हणतो की 2476 किलो आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी काय लागतं, बॅक्टेरिया लागतात. आणि त्या बॅक्टेरिया कशातून येतात, या जमिनीतूनच येतात, या काय बाहेरून नाही येत. आणि या बॅक्टेरिया जर जिवंत ठेवायच्या असेल तर तणनाशक आपल्याला कमी करावं लागणार आहे. आपण पहा टिंजर मारतो किंवा कोणते कोणते वेगवेगळे तणनाशक मारतो, ठीक आहे तणनाशक त्या त्या पिकाला गरजेचं असतं, त्या शिफारसीप्रमाणे मारलं तर हरकत नाही. परंतु मला याच्यामध्ये या ज्या गोष्टी सांगायच्या आहे की तुम्ही जे तणांचं नियंत्रण आहे जेवढं जास्त तुम्हाला खुरपून काढता येईल तेवढा जास्त त्या ठिकाणी प्रयत्न करा. आता कांदा चांगला कसा म्हणजे कांद्याला करपा कसा येतो हे मी थोडंसं एक 5 मिनटं तुमचे घेणार आहे, कारण तुम्हाला करपा समजल्याशिवाय त्या ठिकाणी तुम्ही स्प्रेइंग बदलणार नाही. आपण काय करतो की कांद्याला आपण स्प्रेइंग कधी घेतो आणि कांद्याची लागवड कशा पद्धतीने गावात कशा पद्धतीने सगळं नियोजन चालतं ते मी इथं आवर्जून सांगेन की एखाद्याचे कांदे जर पेरणीचे सक्सेस झाले तर पुढच्या वर्षी 50 एकर क्षेत्र आपलं कांद्यासाठी आलेलं असते. लागवडीच्या कांद्याला आणि पेरणीच्या कांद्याला जमीन आसमानचा फरक आहे. लागवडीच्या कांद्याला थोडा खर्च जास्त आहे परंतु उत्पादन पण तसंच आहे, आणि पेरणीच्या कांद्याला थोडा खर्च कमी परंतु लेबरचा जे काही आहे समस्या ती आपल्याला त्या ठिकाणी बाजूला करता येते. आता याच्यात एक गोष्ट इथं आवर्जून मला सांगायची आहे की कांद्यामध्ये तुमच्या लागवडीचे असो अगं पेरणीचे असो परंतु तुमचा बेसल चांगला स्ट्रॉंग झाला पाहिजे. तुम्ही लागवडीचे करा पेरणीचे करा, कोणत्याही 4 महिन्याच्या पिकाच्या बाबतीत मी बऱ्याच वेळा सांगतो, मागच्या वेळेस पण सांगितलं, आत्ता पण परत रिपीट करेन. 5 25 50 75 डोक्यामध्ये फीड करून घ्या की 5 दिवस युरिया लागू व्हायला लागते. 5 दिवस 5 25 50 75 का म्हणतो मी, तर सोपं आहे, सहज लक्षात राहते की 5 दिवस तुमचा युरिया किंवा हरितद्रव्य तयार करण्याचं काम करतं. तुम्ही पहा घासाला आपण युरिया कधी मारतो, घास जरा असा कोकडला, जरा सुकला, चांगला दिसत नाही आहे, वाढ होत नाही आहे, त्यावेळेस आपण युरिया मारतो. 5व्या 6व्या दिवशी घास चांगला दिसायला लागतो. म्हणजेच युरिया लागू व्हायला, नत्र लागू व्हायला 5 दिवस लागतात. नंतर 25 ते 35 दिवस आणि डॉक्टर अनिल दुर्गुडे असतील किंवा सायंटिस्ट असतील सॉईलचे, ते सुद्धा सांगतात की 25 ते 35 दिवस तुमचं त्या ठिकाणी 35 दिवस सरासरी तुमचा सिंगल सुपर फॉस्फेट लागू व्हायला लागते.
सिंगल सुपर फॉस्फेटवर लागू व्हायला किती लागतात? 25 ते 35 दिवस. आपला कार्यक्रम काय चालला आहे? 2.5 महिन्याचे कांदे झाले, 3 महिन्याचे कांदे झाले, घालताय वरतून. अरे काही उपयोग नाही त्याचं, ते सगळं झालं आहे त्याचं, त्याचं काय खायचं न्यायचं त्यांनी सगळं खाऊन घेतलं आहे, तुमचं आता काही खाणार नाही ते. त्याच्यामुळं मला इथं आवर्जून सांगायचं आहे 25 ते 35 दिवस लागतात. आता सिंगल सुपर फॉस्फेटचं काम काय आहे? तुमचं युरियाचं काम काय आहे? युरियाचं काम काय आहे? हरितद्रव्य, पातीची वाढ करणं, पातीमध्ये तजेलदारपणा आणणं, काळोखी आणणं किंवा त्या ठिकाणी वाढ चांगली करणं. तुमच्या सिंगल सुपर फॉस्फेटचं काम काय आहे? तुमची मुलीची वाढ चांगली करणं, खालचा जार चांगला मोठा करणं, कांद्याची चांगली फुगवण करणं, हे वजन वाढवणं कांद्याचं, कांद्यामध्ये पाण्याचं स्टोरेज चांगलं करणं, हे सगळं कशाचं काम आहे? सिंगल सुपर फॉस्फेटचं काम आहे. म्हणून सिंगल सुपर फॉस्फेट किती दिवसाला लागतो? सरासरी आपण कांदा सिंगल सुपर फॉस्फेट टाकल्यानंतर 35व्या दिवशी तो लागू होतो. मी 25 का घेतले? तर 25 ते 35 मी मुद्दाम याच्यासाठी घेतले की सरासरी ते लक्षात सहजासहजी शेतकऱ्याला कसं थोडंसं साध्या भाषेमध्ये जर त्याला सांगितलं की 5 25 50 75, 5चा पाडा आहे, काय वेगळं काही नाही. गव्हाला पाणी द्यायचं 7चा पाडा, 7 21 42 अशा पद्धतीने 7च्या पाड्यात गव्हाला पाणी द्यायचं असतं. तर कांद्यामध्ये ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. म्हणून त्या ठिकाणी सांगितलं की 25 ते 35 दिवस मुळी चांगली करायची आहे, तंतुमुळी चांगली वाढवायची आहे, पांढरी मुळी चांगली वाढवायची आहे, म्हणून आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेटची गरज आहे. जार चांगला करायचा आहे म्हणून आपल्याला त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट जे द्यायचं आहे ते 25 ते 35 दिवसात पडलं पाहिजे. म्हणजे कांद्याला जेव्हा गरज आहे त्याच्या आधी 35 दिवस ते पडलं पाहिजे. म्हणजेच बऱ्यापैकी बेसलला एकदा आणि 1 महिन्याचे कांदे असताना एकदा, एवढंच आपल्याला डोस, दोनच डोस करायचे, जास्त डोस आपल्याला त्या ठिकाणी करायचं नाही. बेसलचं मागाशी मी सांगितलं तुम्हाला. त्याच्यानंतर आता 5 25 झाले, 50 50 काय आहे ते MOP ते जे पोटॅश ज्याला म्हणतो आपण, आपल्या भाषेमध्ये पोटॅश म्हणतो आपण, तर पोटॅश लागू व्हायला 48 दिवस लागते. हे विद्यापीठ सांगतंय, मी सांगत नाही, मी काही सायंटिस्ट नाही, पण मी जेवढं वाचलंय आणि जेवढं अनुभवलंय ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. 48 दिवस तुमचा पोटॅश लागू व्हायला लागते. एखाद्या शेतकऱ्याने 2 महिन्याचे कांदे असताना जर पोटॅश घालू विचारलं, मी त्याला सरळ म्हणतो घालू नको, त्याचा उपयोग नाही. कारण मित्रांनो त्याचं बियावडच चांगलं होणार आहे. त्याच्यानंतर लागवडीला का सोयाबीन टाकलं किंवा मका टाकली, कापूस टाकला, ते चांगलं येईल, याला काही फायदा नाही त्याचा. त्याच्यामुळं 50 दिवस, आणि 50 दिवस कधी हो, आता कांद्याचे जर तुम्ही विचार करा, तुम्ही 85ला पाणी तोडता म्हणजे 50 दिवसापासून तर 85 दिवसापर्यंत MOPची गरज असते. आणि आपला MOP जर टाकलेला नसेल, तो जर 2 महिन्यांनी टाकला तर आपल्या MOPचा कार्यक्रम लागून जातो. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही विद्यापीठाच्या, आता मी सॉईल जे काही राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आहे त्याचे मेळावे अख्ख्या जिल्हाभर घेतले आणि मी हेच सांगतो शेतकऱ्याला की मित्रांनो तुमचं MOP जे आहे, MOP आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये 300-400, MOP जास्त कमू नये. तर MOP जास्त असण्याचं कारण आज एवढंच आहे की MOP हा स्टॉप स्वरूपात तिथंच राहिला आहे.
तो त्या ठिकाणी वापरलाच जात नाही. कारण ते कोणतंही खत घ्या, कोणतंही खत ठराविक कालावधीत जमिनीने घेतलं नाही तर ते क्षारयुक्त होऊन तिथं स्टॉप स्वरूपात राहतं. आणि आपण जे म्हणतो की पाणी भरल्यानंतर नेवासा तालुक्यामध्ये फिरताना बऱ्याच वेळेला पाणी भरल्यानंतर जमिनी पांढऱ्या दिसतात, त्याचं कारण म्हणजे हे MOP आणि उशिरा टाकलेले खत आहे, वेगळं काही नाही त्याच्यामध्ये. तर हे 50 दिवस लागतात, म्हणून बेसलला MOP टाका. जास्तीत जास्त कांदे 15 दिवसाचे असतील तिथपर्यंत आपला, किंवा 20 दिवसाचे असतील तेव्हा शक्यतो MOP टाका. कांद्याला मला फक्त एकच गोष्ट सांगायची की 45